नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग अडतीस. नवीन घरासाठी जयाने बरीच शॉपिंग केली होती. तिला तर जणू काही स्वप्न महाल मिळाला होता. ज्या गलिच्छ वातावरणात तिने आपलं सर्वस्व गमावलं होतं, त्यातून बाहेर निघून तिला स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करायची होती. समशेरा आणि आरोही नवीन वस्तू सेट करण्यासाठी तिची मदत करत होते. जयाने सर्वांसाठी कॉफी बनवली. नेक्स्ट वीक आई येणार आहे, त्याआधी घर सेट व्हायला हवं, जया म्हणाली. सर्वात आधी आईची ओळख समशेरा भाईसोबत करून दे. त्यांनी संमती दिली म्हणजे प्रश्न सुटला, आरोही म्हणाली. जयाने समशेराकडे पाहिलं. आईचा या लग्नाला होकार असणार यात शंका नाही. आधीच तिने माझ्या पाठी लग्नाचा तगादा लावला आहे. समशेराला भेटून तिला आनंद होईल. लग्नानंतर आम्ही दोघे याच घरात राहणार आहोत. तुला पण काही चेंजेस करायचे असतील तर आत्ताच सांग, जयाने समशेराला विचारले. लग्नानंतर आपण माझ्या फ्लॅटवर राहणार आहोत. तू तर मला घर जावई करण्याचा विचार करत आहे, समशेरा हसत म्हणाला. या बाबतीत मी तुझं अजिबात ऐकणार नाही. मुंबईमध्ये स्वतःचं घर असावं हे माझं पूर्वीपासूनचं स्वप्न होतं. आत्ता कुठे माझ्या स्वप्नांचा महल बनला आहे, जो सोडून मी कुठेही जाणार नाही. आपण इथेच राहणार आहोत. That's final. Jaya ऐकायला तयार नव्हती. तुझ्या फॅमिलीसोबत मी कसं काय राहणार आरोही मॅडम, तुम्ही समजावून सांगा, समशेरा म्हणाला. तुमचं म्हणणं बरोबर आहे. समशेराभाई तुझ्यासोबत राहिले तर त्यांचा मान सन्मान कमी होईल, आरोही म्हणाली.
तुम्ही दोघे खरंच इम्पॉसिबल आहात. माझ्या आईला गावी राहण्याची सवय आहे, म्हणून ती मुंबईमध्ये सेटल होणार नाही. या घरात मी आणि समशेरा दोघेच असणार आहोत. मग काय हरकत आहे? तुला माझ्यासोबत राहावं लागेल. That's final. Jaya ऐकणार नव्हती आणि आता समशेराला पण काहीच प्रॉब्लेम नव्हता. आम्ही निघतो. सरांची ऑफिसमधून निघण्याची वेळ झाली आहे. आरोही मॅडम, तुम्ही पण माझ्यासोबत चला. मी तुम्हाला घरी सोडतो, समशेरा म्हणाला. नो thanks, आणखी बरंच काम आहे. मी जयाला हेल्प करण्यासाठी थांबते, आरोहीने सांगितलं. तसा समशेरा निघून गेला. काही झालं आहे का आरोही? तुझ्या चेहऱ्यावर आधीसारखी चमक राहिली नाही. काही झाले आहे का? समशेरा गेला असल्यामुळे जयाने विषय काढला. मी चूक तर करत नाही ना जया? विश्वजीत आणि माझ्यामध्ये कधीही न भरून निघणारी दरी आहे. पुढे जाऊन आमचे मिलन नाही झालं तर? आरोहीचे डोळे भरले होते. तू चुकीचा समज करून घेत आहे. सर्वात आधी डोक्यातून नको ते विचार काढून टाक. विश्वजीत सरांचं तुझ्यावर किती प्रेम आहे हे सांगायची गरज नाही, म्हणून त्यांच्यावर अविश्वास दाखवू नको. समशेराकडून मी त्यांच्याबद्दल बरंच काही ऐकलं आहे. तुझा शोध घेण्यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केले होते. त्यांचं प्रेम नसतं तर एका अनोळखी मुलीचा शोध घेण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं नसतं. तुमच्या नात्याला थोडा वेळ दे, जेणेकरून दोघांचे बंध आणखी घट्ट होतील. जयाने तिची समजूत काढली. आरोहीला तिचं म्हणणं पटत होतं. दिवसभर विश्वजीत बिझी होता. दुपारी त्याने त्रिशासोबत लंच केलं होतं. त्यानंतर त्रिशा आपल्या फ्रेंडसोबत निघून गेली होती. तेव्हा कुठे विश्वजीतने सुटकेचा श्वास घेतला होता. तो आपल्या केबिनमध्ये आला तसं त्याला काहीतरी आठवलं.
त्याने अमित यांनी दिलेली फाईल ओपन करून पाहिली. ही तीच फाईल होती ज्यामध्ये त्यांचा भूतकाळ दडलेला होता. तो प्रत्येक पेज लक्षपूर्वक वाचत होता. त्यामध्ये एका सुंदर मुलीचा फोटो होता, जो बराच जुना भासत होता. जसजशी तो इन्फॉर्मेशन वाचत होता, त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलत होते. शेवटी न राहवून त्याने अमित यांना कॉल केला. हा बोल विश्वजित, तू फाईल वाचलीस? अमितने विचारलं. आत्ताच्या आत्ता ऑफिसमध्ये या, मी वाट पाहत आहे, विश्वजितने सांगितलं आणि कॉल कट केला. त्याचा चेहरा घामाने डबडबला होता. त्याने एका दमात पाण्याचा ग्लास संपवला. या फाईलमधील माहिती खरी असेल तर पुढे जाऊन परिस्थिती आणखी क्रिटिकल होणार होती. आरोहीला घरी जाण्यासाठी बराच उशीर झाला होता. बाहेर अंधारलं होतं. तिने टॅक्सी घेतली आणि घरी जाण्यासाठी निघाली. जयासोबत बोलणं झाल्यामुळे तिचं मन हलकं झालं होतं. तरीही विश्वजितचं तुटक वागणं तिला दुखावत होतं. ती आतून पोखरत चालली होती. तिला विश्वजितचा सहवास हवा होता, पण तो त्रिशामध्ये गुंतत चालला होता, जे तिला सहन होत नव्हतं. पण जयाच्या सांगण्यावरून ती आपल्या नात्याला वेळ देणार होती. तिने बॅक सीटवर डोकं टेकवलं आणि डोळे मिटून घेतले. यापुढे ती स्वतःहून पुढाकार घेणार नव्हती. ऑफिस स्टाफ केव्हाच निघून गेला होता. विश्वजित एकटाच अमित यांची वाट पाहत बसला होता. मला असं तातडीने का बोलावलं? तू घरी आल्यानंतर आपण या विषयावर चर्चा केली असती. अमित त्याच्या समोर असलेल्या खुर्चीवर बसले. या फाईलमध्ये जो फोटो आहे तो कोणाचा आहे? विश्वजितने डायरेक्ट सवाल केला. ज्या मुलीचं आयुष्य माझ्यामुळे बर्बाद झालं आहे हीच ती मुलगी अनिता.
मला फक्त एकदा तिची माफी मागायची आहे. त्यानंतर मी मरायला मोकळा. अमित डोळे भरून त्या फोटोकडे पाहत होते. पण इथे विश्वजीत पुरता हादरला होता, कारण आरोहीच्या आईचं नाव पण अनिता होतं. याचा अर्थ या फाईलमध्ये जी माहिती आहे ती खरी आहे? विश्वजीतने विचारलं. अनितासोबत व्यतीत केलेला प्रत्येक क्षण माझ्या मनपटलावर ताजा आहे. ते सुखद क्षण मी कधीच विसरणार नाही. मला अमृतासोबत कधीच लग्न करायचं नव्हतं, पण माझ्या डॅडला अमृताच्या वडिलांसोबत पार्टनरशिप करायची होती, म्हणून दोघांना आपली फ्रेंडशिप नात्यात बदलायची होती. अमृता माझ्या कॉलेजमध्ये शिकत होती. तिचा हट्टी आणि उन्मत्त स्वभाव मला कधीच आवडला नव्हता. आमच्या दोघांमध्ये अजिबात साम्य नव्हतं, म्हणून मला हे लग्न करायचं नव्हतं. पण घरच्यांच्या दबावाखाली येऊन शेवटी मला होकार द्यावा लागला. पण ज्याची भीती होती तेच झालं. आमच्या दोघांचे वारंवार खटके उडू लागले. आधीच माझ्यावर बिझनेसचं प्रेशर होतं, त्यामध्ये आमचं रिलेशन दिवसेंदिवस बिघडत चाललं होतं, ज्याला मी पुरता वैतागलो होतो. म्हणून मी घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि निवांतपणा मिळवण्यासाठी महाबळेश्वरला गेलो. विसावा. आजही तो दिवस माझ्या चांगला लक्षात आहे. अनिता आणि तिचा भाऊ दोघे मिळून हॉटेल चालवत होते. आधीच मी मेंटली डिप्रेशनमध्ये असल्यामुळे शांत राहायचो, पण अनिताचा मनमिळाऊ आणि बोलक्या स्वभावाने मला भुरळ घातली. तिने माझ्या चेहऱ्यावरचं दुःख जाणलं होतं. तिने मला मानसिक आधार दिला आणि त्यातच आम्ही दोघे एकमेकांमध्ये असे काही गुंतलो की आम्ही आमच्या नात्याच्या सर्व सीमा पार केल्या. तेव्हाच मी ठरवलं होतं की अमृतासोबत डिवोर्स घ्यायचा आणि प्रॉपर्टीला लाथ मारून अनितासोबत नवीन संसार थाटायचा.
पण नशिबाला काहीतरी वेगळं मंजूर होतं. एक दिवस अचानक मला अमृताचा कॉल आला. तिने सांगितलं की माझे वडील हॉस्पिटलमध्ये शेवटच्या घटका मोजत आहे, म्हणून मी मुंबई जाण्याचा निर्णय घेतला. पण जाताना मी अनिताला लग्नाचे वचन दिले होते. तिने पण सांगितले होते की ती आयुष्यभर माझी वाट पाहिल. पण त्यातच डॅडी दगावले. मरताना त्यांनी माझ्याकडून वचन घेतलं होतं की मी अमृताला कधीच अंतर देणार नाही. आणि त्यातच मला समजलं की अमृता प्रेग्नेंट आहे. मी चोहोबाजूंनी अडकलो होतो. माझ्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. त्यानंतर मी कधीच महाबळेश्वरला गेलो नाही. पण माझं अंतर्मन मला नेहमीच खात होतं. त्रिशाचा जन्म झाल्यानंतर मी अनिताला पूर्णपणे विसरलो होतो. पण जेव्हा कधी एकटेपणा असह्य व्हायचा तेव्हा मला अनिताची आठवण येत होती. म्हणून मी अनिताला भेटण्याचा निर्णय घेतला. पण महाबळेश्वरला गेल्यानंतर मला समजलं की तिची फॅमिली सर्व काही विकून कुठेतरी गेले आहेत. त्यानंतर तिचा पत्ता कधीच लागला नाही. बोलताना अमित यांचे डोळे पाणवले होते. शेवटी विश्वजित समोर सत्य आलं होतं. अमित यांच्या बोलण्यामध्ये तथ्य असेल तर आरोही ही अमित सचदेव यांची मुलगी होती. हे सत्य जगासमोर आलं तर काय होईल? अमित तिचा स्वीकार करतील का? आपल्या सावत्र बहिणीला पाहून त्रिशा काय रिॲक्ट करेल? आणि अमृता ती तर आरोहीचा जीव घ्यायला पण कमी नाही करणार. म्हणून विश्वजितला काय करावे तेच समजत नव्हते. रात्री बऱ्याच उशिराने विश्वजित घरी आला होता. विश्वजितने अमित यांना आश्वासन दिलं होतं की तो काहीही करून अनिताचा शोध घेईल. पण अनिता केव्हाच हे जग सोडून निघून गेली होती. तिच्या मागे तिची मुलगी होती, जी याच घरामध्ये राहत होती. भाई, तुम्ही एकटे आला आहात? आरोही कुठे आहे? जान्हवीने विचारले. हा प्रश्न तू मला का विचारत आहे? आरोही तिच्या रूममध्ये असेल. विश्वजित आपल्या रूमच्या दिशेने निघाला.
बट भाई, आरोही घरी आली नाही ते सांगण्यासाठी मी केव्हाचा तुम्हाला कॉल करत होते, पण तुम्ही माझा कॉल रिसीव्ह केला नाही, जान्हवीने सांगितले. व्हॉट? आरोही घरी आली नाही? विश्वजीत तसाच बाहेर निघाला. त्यावेळी समशेरा घरी जाण्याची तयारी करत होता. आरोही कुठे आहे? सकाळी ती तुझ्याबरोबर गेली होती ना? विश्वजीतने विचारलं. आम्ही दोघेही जयाच्या घरी गेलो होतो, पण त्यानंतर मॅडम टॅक्सीने घरी आल्या होत्या. काही झालं आहे का बॉस? समशेराने विचारलं. आरोही घरी आली नाही, तू तिला एकटीला सोडलंच कसं? विश्वजीत चांगलाच चिडला होता. सॉरी बॉस, मॅडमला मी कितीदा बजावलं होतं, पण त्या ऐकायलाच तयार नव्हत्या. सकाळी पण त्या माझ्यासोबत कारमध्ये आल्या नाही. चेहऱ्यावरून त्या डिस्टर्ब वाटत होत्या. Don't worry boss, मी करतो काहीतरी. समशेरा तसाच गाडी घेऊन निघून गेला. तसं विश्वजीतला टेन्शन आलं होतं. विश्वा, तू बाहेर काय करत आहे? मी डिनर रेडी केलं आहे, त्रिशा म्हणाली. मला भूक नाही, मला अर्जंट बाहेर जावं लागणार आहे. तू जेवण करून घे. विश्वजीतने गाडी काढली आणि तसाच गेट बाहेर निघाला. त्याचं असं वागणं त्रिशाला खटकत होतं, पण नक्की काय झालं आहे हे कळायला मार्ग नव्हता. क्रमश पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.